आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
शिरोळ तालुक्यातील शिरदवाड गावच्या हद्दीत आज सकाळी एसटी बस आणि इर्टिका या वाहनांच्या समोरासमोर झालेल्या भीषण धडकेत इर्टिकामधील चालक आणि प्रवासी असे दोघे जखमी झाले आहेत. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मिळालेल्या माहितीनुसार मोहम्मद रफिक शेख वय 43 राहणार कुर्ला मुंबई आणि हलिमा अमीन शेख वय 60 राहणार मालेगाव नाशिक अशी जखमींची नावे असून हे दोघे चारचाकी वाहनातून प्रवास करत होते. हा अपघात इचलकरंजी पंचगंगा नदी पुलावर रेंदाळकडे वळणाऱ्या मार्गावर आज सकाळी 6:45च्या सुमारास घडला. अपघातानंतर जखमींना तातडीने इचलकरंजी येथील IGM रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या अपघातात चारचाकी वाहनाच्या पुढच्या बाजूचे मोठे नुकसान झाले आहे. तसेच ST bus रस्त्यावरून बाजूच्या शेतात घुसली असून बसचेही मोठे नुकसान झाले आहे. या घटनेची नोंद स्थानिक पोलिसात करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करत आहेत. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.